दोन, तीन. नमस्कार मित्रांनो, मी धनंजय स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आत्ता मी चाललंय मित्राची हळद हा. आमच्या वर्गातलो तुषार गोगळे हा ना, त्याची आज हळद आणि उद्या लग्न असा. तर माका फोटोग्राफीची ऑर्डर असा. तर आम्ही आता त्याच्या, मी आणि कल्याणी, आम्ही आता त्याच्या घराकडे जातो. चला. चल गो, जाऊया ना. चल, कॅमेरा घे. चला मित्रांनो, आता आम्ही जातो हळदीच्या ऑर्डरीक. चला, भेटू. तर मित्रांनो, आता सध्या लग्नाचं सीझन चालू झालो हा. ह्यो महिनो तर पूर्ण पॅकच असा. तर आज आम्ही ऐनमळ्याक चाललो. तर मित्रांनो, हे आमच्या गडकरी वाडीतलं महाराजांचं पुतळं, छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, हे ऐनमळं म्हणजे नुसते मळेच मळे असत. तुम्ही बघू शकता, कणसानी वाली बिली घातलेली असत. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो तुषारच्या घराकडे. जोरदार स्पीकर लावल्यानी, असं स्पीकर लावल्यानंतर एक कोकणातली एक ऊर्जा निर्माण होता अंगात. आमचो यजमानी, यजमानी, यजमानी. आज याची हळद असा, तरी याची हळद हा, तर रात्रीची धमाल तुमका दाखवते. दोन, तीन.
झालं?
दोन, तीन.
तर मित्रांनो, तुषारला हळद लावून झालेली असा, तुमका दाखवते. हे तुषार, हे बघा आमचो क्लासमेट तुषार. त्याच्या हळदीक तिच्या दिसा कांडाप काढलेली आहे मित्रांनी. तरी आमची अर्धी पार्टी आधी उद्या येतली हा, गँग आमच्या वर्गातली.
उद्या केव्हा?
उद्या साटम येता मा.
तो एकच येता.
आमचा अभिजित साटम उद्या येता. तर आता याची परिस्थिती बघा कशी झाली आहे ती, शाप हळदीन शाप हे झालेलो असा आहे. तरी अजून मजा करतले, नाचतले ते मी नंतर तुमका दाखवते. मित्रांनो, आता मी जेव गेलोय. जेवतोय. पापड आणि उसळ वगैरे असा, डाळ असा, भात असा. तर आम्ही आता जेवण घेतो आणि मग तुमका हेच दाखवते व्हिडिओ नाचतले तो. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. आता उद्या भेटू नेक्स्ट व्हिडिओ, लग्नाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता हळद झालेली आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. पुन्हा आता स्टुडिओत जाणार, स्टुडिओत ते फोटो कॉपी करणार आणि घरी जाणार आणि उद्या ते लग्नाला येणार. तर भेटू. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.